मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालय पालघर येथे. आपण बघू शकतो, उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना यांच्यातर्फे चौऱ्याऐंशी लक्ष ग्रामीण कुटुंबांच्या शाश्वत विकासासाठी असहकार आंदोलन व मोर्चा काढण्यात आलेला आहे. सध्या तरी आपण बघू शकतो, काही महिला कार्यकर्ते आणि काही अ, पुरुष कार्यकर्ते यामध्ये सामील आहेत. दिनांक सत्तावीस नऊ नऊपासून
आज तुम्हाला
सत्तावीस नऊपासून अ, या ठिकाणी हे कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की काय मागण्या आहेत. नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत अ, धनंजय वायदंडे, जे कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष आहेत. आपण या आंदोलनासंदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं मशालमध्ये स्वागत आहे. काय सांगाल?
अ, अ, नमस्कार सर, मी धनंजय वायदंडे, अ, महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटना जिल्हा पालघर याचा मी अ, याचा मी अध्यक्ष आहे.
हं? हं.
आणि आता आमच्या अ, राज्य संघटनेच्या सूचनेनुसार आता आमचं चार दिवसाचं आंदोलन पा पालघर जिल्ह्याच्या इथं अ, सुरू आहे. आणि आमची त्याच्यामध्ये एकच मागणी आहे की आमचं अभियान हे कायम करावं. या संदर्भामध्ये वारंवार आम्ही अ, शासनाला अ, सूचना दिलेल्या आहे आणि त्या सूचनेनुसार जवळजवळ तीन ते चार वेळा आम्ही आझाद मैदानाला आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. शासनाला आमच्या काही मागण्या मान्यही केलेल्या आहेत, पण त्या तुटपुंज आहेत. आम्हाला आमचं असं म्हणणं असं म्हणणं आहे की बाबा कंत्राटी कर्मचारी ही जी काही पद आहे किंवा कंत्राटी म्हणून जे काही माणसं जगतात त्याला ते एक अवहेलना आहे, एक तुच्छतादर्शक तो अ, तो शब्द आहे. तर आम्हाला असं वाटतं की इतर प इतर जे काही आपले प परमनंट लोक आहेत त्यांच्या पद्धतीनं आम्ही अ, त्याच्या प- काम करावं आणि जो इतर विभाग जसे कायम आहेत त्या पद्धतीनं आमचा अभियान जे काही विभाग आहे तो जर कायम केला तर निश्चितच आमचे ज्या कर्मचारी आहेत आणि ज्या महिला आहेत त्या अभिमानानं स्वाभिमानानं चांगल्या पद्धतीनं जगतील. पूर्ण महाराष्ट्रामध्ये किमान साठ हजार अशा महिला आहेत की त्या कॅडर म्हणून काम करतात. तीन हजाराच्या वरती असे कर्मचारी आहेत की ते कर्मचारी म्हणून काम करतात आणि जवळजवळ चौऱ्याऐंशी लाख कुटुंब आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये की त्यांच्यासोबत आम्ही काम करतो. तर आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही त्यांच्यासाठी काम करतो. फक्त आमची एवढीच मागणी आहे की जर आमचा विभाग कायम केला तर निश्चितच अधिक चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू. धन्यवाद.
धन्यवाद सर.